फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
विसर्जन मिरवणुकीवेळी गणेश भक्त अनिल भाऊंच्या स्मरणाने चिंब. विट्याच्या राजाला साश्रुनयनाने यावर्षी निरोप. विटा येथील विट्याचा राजा गणेश मंडळाची सजावट भव्य दिव्य देखणी असते. महाप्रसाद सात्विक, स्वादिष्ट, नियोजनबद्ध असतो. त्याचप्रमाणे गणेश विसर्जन मिरवणूक ही सुद्धा लक्षवेधक, रोमांचकारी व संस्मरणीय असते. याही वर्षी ही गणेश मिरवणूक अविस्मरणीय ठरली, पण वेगळ्या अर्थाने. यावर्षी मिरवणुकीवेळी अलोट गर्दी होती, मात्र नेहमीचा जोश जल्लोष नव्हता. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने मंडळाचे संस्थापक माजी नगरसेवक अमोलदादा बाबर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष युवा नेते सुहास बाबर, विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विटेकर नागरिक व गणेश भक्तांच्या उपस्थितीत गणपती बाप्पा मोरयाच्या अधूनमधून होणाऱ्या जयघोषात मिरवणूक निघाली. मिरवणूक पाहण्यासाठी विटेकर नागरिकांनी व गणेश भक्तांनी जागोजागी गर्दी केली. या गर्दीतल्या बहुसंख्यांच्या मनात अनिल भाऊंच्या आठवणींनी आणि डोळ्यात आसवांनीही मोठी गर्दी केली होती.
प्रत्येक वर्षी अनिलभाऊ हे या मिरवणुकीत सहभागी असायचेच असे नाही, परंतु आपल्या नेत्याचं जीवनात नसणं हे बाबर परिवाराला, गार्डीकरांना, आप्तस्वकीयांना, बाबर गटाच्या कार्यकर्त्यांनाच नव्हे तर बहुसंख्य विटेकर आणि मतदारसंघातील गणेश भक्तांनाही मान्य होण्यासारखं किंवा रुचण्यासारखं नव्हतं, याचं प्रतिबिंब मिरवणुकीत जाणवत होतं. विसर्जन करण्यासाठी सजवलेल्या गाडीमध्ये लालबागच्या राजाच्या प्रतिकृतीतील विट्याचा राजा विराजमान होता. गाडीच्या दोन्ही बाजूला स्वर्गीय आदरणीय शोभा काकी व वंदनीय अनिलभाऊ बाबर यांच्या प्रतिमा लावण्यात आल्या होत्या. गणपती बाप्पांच्याकडे बघताना त्या फोटोतील दिवंगत जोडीला पाहून अनेकांचे मन हेलावत होते. त्यांच्या आठवणींचे काहूर हृदयात गर्दी करत होते आणि अनेकांना एवढ्या गर्दीत आपले पाणावलेले डोळे पुसावे लागत होते. अमोलदादा बाबर व सुहासभैया बाबर हे दोघे विसर्जन मिरवणुकीत विचित्र मनाच्या अवस्थेत चेहऱ्यावर हसू मनात आसू अशा भावनेने सहभागी झाले होते. त्यांच्यासह कार्यकर्ते आणि सहभागी गणेश भक्तांची ही अवस्था दोलायमान अशी होती. पण त्याचबरोबर सहभागी कार्यकर्त्यांच्या मनात आपल्या नेत्याबद्दल असणारे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि निष्ठा प्रकर्षाने जाणवत होती. अनेकांच्या मनात पुढच्या वर्षीच्या मिरवणुकीत आमदार सुहास बाबर सहभागी असतील आणि आनंदी व समाधी वातावरणात गणेश विसर्जन मिरवणूक होईल असा विश्वास होता. अशीच प्रार्थना अनेक कार्यकर्त्यांनी श्री गणपती बाप्पाकडे केली. अशी भावना काही कार्यकर्त्यांनी विट्याचा राजा गणेश विसर्जन मिरवणुकीवेळी व्यक्त केली.